नमस्कार शेतकरी मित्रांनो, काकडी लागवडीविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहोत. या पिकासाठी जमीन कशी लागते, हवामान कशा प्रकारचं योग्य असतं, लागवडीचा योग्य हंगाम कोणता, खरीप, रब्बी किंवा उन्हाळी, कोणत्या हंगामामध्ये किती उत्पन्न निघतं, त्याचबरोबर भरपूर उत्पन्न देणारे टॉप वाण कोणते, त्याचबरोबर बियाण्यांचं प्रमाण एकरी किती वापरलं पाहिजे, कीड रोग व्यवस्थापन, पूर्व मशागत कशा प्रकारे केली पाहिजे, त्याचबरोबर खत आणि पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत कशी करावी, विद्राव्य खत फवारणी नियोजन, कधी किती कोणतं खत फवारणी केलं पाहिजे, त्याचबरोबर कोणती मायक्रोन्यूट्रिएंट्स या फवारणीमध्ये आपण मिक्स करून फवारणी केली पाहिजे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण बुरशीनाशकाचा वापर करू शकतो का किंवा कीटकनाशकाचा वापर त्यामध्ये करू शकतो का, त्याचबरोबर काढणी आणि उत्पादन याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया काकडी लागवडीविषयी सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, काकडीमध्ये प्रथिनं, खनिज आणि जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असतात. दैनंदिन आहारात काकडी आवश्यक आहे. कोवळ्या काकडीची kothimbir आणि लोणचं बनवतात. थालीपीठात काकडीचा किस घालतात. काकडीचा गर थंड असल्यामुळं तहान भागवण्यासाठी देखील काकडी खातात. शेतकरी मित्रांनो, काकडीचे अनेक औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळं या काकडीला वर्षभर बाजारामध्ये प्रचंड मागणी असते. शेतकरी मित्रांनो, काकडीची लागवड करण्यासाठी जमीन आणि हवामान कसं लागतं? तर शेतकरी मित्रांनो, मध्यम ते भारी पाण्याचा योग्य निचरा होणारी जमीन काकडी पिकास योग्य ठरते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काकडी पीक हे उष्ण आणि कोरड्या हवामानात घेता येतं. शेतकरी मित्रांनो, लागवडीचा हंगाम जर पाहिला तर काकडी लागवड ही खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात जून आणि जुलै महिन्यामध्ये लागवड करू शकता. त्याचबरोबर उन्हाळी हंगामामध्ये जानेवारी महिन्यात लागवड आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, काकडीची लागवड केल्यापासून लागवडीनंतर सर्वसाधारणपणे 45 दिवसांनी या काकडीला फळं येण्यास सुरुवात होते. ही फळं हिरव्या रंगाची असून याचं एकरी 15 टनापर्यंत उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, काकडीचे भरपूर उत्पन्न देणारे जर वाण पाहिले तर आपण या ठिकाणी पुसा खिरा हा एक वाण आपण लागवड करू शकता. महाराष्ट्रात या काकडीची जात लोकप्रिय असून या जातीची मोठ्या प्रमाणात लागवड होते. या जातीची फळं लहान असून फळांचा रंग पांढरट हिरवा असतो. लागवडीनंतर 1.5 महिन्यांनी या जातीची फळं काढणीस तयार होतात. शेतकरी मित्रांनो, 2 नंबरचा वाण आहे हिमांगी. हा वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेला असून खरीप आणि उन्हाळी हंगामात लागवडीसाठी योग्य आहे. या जातीचे फळं दंडगोल 15 सेंटीमीटर लांब आणि 4 ते 5 सेंटीमीटर जाड असतात. या जातीचं उत्पादन एकरी 15 टनापर्यंत मिळू शकतं. ही जात भुरी आणि केवडा या रोगांना प्रतिकारक आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जापनीज लॉंग ग्रीन या जातीची फळं 30 ते 38 सेंटीमीटर लांब असतात. या जातीची फळं हिरव्या रंगाची असून 45 दिवसात तोडणीसाठी तयार होतात. त्याचबरोबर पुढचा वाण आहे पायोनियर. या जातीची फळं गर्द हिरव्या रंगाची असून 25 ते 30 सेंटीमीटर लांब असतात. ही जात भुरी, केवडा, करपा आणि पानावरील ठिपकं या रोगाला प्रतिकारक आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काकडीचा शीतल हा सुद्धा एक वाण चांगला आहे. डोंगर उतार्यात जास्त आणि हलक्या पावसाच्या प्रदेशात उत्तम वाढते. लागवडीनंतर 1.5 महिन्यांनी फळं तोडणीस सुरुवात होते. ही फळं हिरव्या रंगाची असून याचं एकरी उत्पन्न 15 टनापर्यंत आपल्याला मिळू शकतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, प्रिया ही एक संकरित जात आहे. या जातीची फळं गडद हिरव्या रंगाची असतात. याचं एकरी उत्पन्न 15 ते 18 टनापर्यंत आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, बियाण्याचं प्रमाण जर पाहिलं तर काकडी पिकाला एकरी 1 ते 1.5 किलो बियाणं पुरेसं होतं. शेतकरी मित्रांनो, काकडी लागवडीपूर्वी जमिनीची पूर्व मशागत कशी करावी? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला उभी आणि आडवी ढेकळं फोडून नांगरणी करायची आहे. चांगलं कुजलेलं शेणखत आपल्याला 10 ते 12 गाड्या मिसळायचं आहे प्रति एकर क्षेत्रामध्ये. त्यानंतर एक वखरणी करायची आहे. त्याचबरोबर उन्हाळी हंगामात 60 ते 75 सेंटीमीटर अंतरावर साऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, काकडीची लागवड करताना आपल्याला 3 फूट 2 लाईनमध्ये अंतर ठेवायचं आहे आणि 2 रोपामध्ये 1.5 ते 2 फुटापर्यंत अंतर आपल्याला ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, काकडी पिकाला खतं आणि पाणी योग्य व्यवस्थापन कसं करावं? शेतकरी मित्रांनो, काकडी लागवडीपूर्वी आपल्याला काकडी पिकाला एकरी 1 बॅग 10-26-26, त्याचबरोबर 20 ते 25 किलो युरिया हा आपल्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर 1 महिन्यांनी नत्राचा दुसरा हप्ता द्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला 25 किलो युरिया हा प्रति एकर क्षेत्रासाठी द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यात आपल्याला 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं पाणी द्यायचं आहे आणि उन्हाळ्यामध्ये 4 ते 5 दिवसांच्या अंतराने आपल्याला काकडी पिकाला पाणी द्यायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, पाणी देण्यासाठी आपण ड्रीप इरिगेशनचा वापर केल्यानंतर आपल्याला 25 ते 30 टक्क्यांपर्यंत अधिक उत्पन्न या ठिकाणी मिळत असतं. त्याचबरोबर आपल्याला वॉटर सोल्युबल खतंसुद्धा ड्रीप सिंचनाच्या माध्यमातून आपण सोडू शकता, त्यामुळं सुद्धा आपल्याला उत्पन्नामध्ये भरघोस वाढ दिसून येते. त्याचबरोबर उन्हाळी हंगामामध्ये पाण्याची कमतरता असते आणि आपल्याला पाण्याची सुद्धा बचत होते. कमी पाण्यामध्ये ड्रीप सिंचनाच्या माध्यमातून आपल्याला जास्त उत्पन्न घेणं शक्य होतं. शेतकरी मित्रांनो, काकडी पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आपल्याला मिळवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला NPK विद्राव्य खत 19-19-19 75 ते 80 ग्रॅम अधिक RCF कंपनीचं मायक्रोला 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. ही फवारणी आपल्याला काकडी पिकाच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आपण करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काकडी पिकाला फुलधारणा सुरू झाल्यानंतर आपल्याला 12-61-0 NPK विद्राव्य खत 80 ग्रॅम अधिक मायक्रोला 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर तिसरी फवारणी आपल्याला फळं मोठी करण्यासाठी करायची आहे. 0-52-34 NPK विद्राव्य खत 75 ते 80 ग्राम अधिक मायक्रोला 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचमध्ये आपण शेतकरी मित्रांनो साफ हे बुरशीनाशक या तीनही फवारणीबरोबर मिक्स करू शकता. या साफ बुरशीनाशकाचं प्रमाण राहील 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काही किडीचा अटॅक आढळत असेल तर आपण या तीनही फवारणीमध्ये प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, काकडी पिकावर कीड नियंत्रण जर पाहिलं तर या पिकावर मावा हा कीटक पानातील रस शोषण करतो, त्यामुळं वेली निस्तेज होतात आणि पिकाची वाढ खुंटते. याच्या नियंत्रणासाठी आपल्याला टाटा मानिक 8 ते 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून किंवा 15 लिटरच्या पंपासाठी प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पांढरी माशी ही माशी पानातील रस शोषण करते. याचा उपाय जर पाहिला तर उलाला हे कीटकनाशक 8 ते 10 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर तुडतुडे हे किडेसुद्धा पानातील रस शोषण करतात. याच्या नियंत्रणासाठी डायमिथोएट 8 ते 10 मिली प्रति 15 लिटर पाण्याच्या पंपामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, काकडी पिकावर पाने खाणारी अळी आणि फळातील अळी या सुद्धा अळीचा अटॅक होत असतो. शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी प्रोफेक्स सुपर 30 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे.
शेतकरी मित्रांनो, काकडी पिकावर किडींप्रमाणेच रोगाचा सुद्धा अटॅक होत असतो. तर केवडा या रोगाचा या काकडी पिकावर अटॅक होत असतो. पानाच्या खालील बाजूला पिवळ्या रंगाचे ठिपके दिसतात. या रोगाचा नंतर प्रसार पानांचे देठ यावर होतो. दमट हवामानामध्ये हा रोग झपाट्यानं वाढतो. शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण डायथेन M45 हे बुरशीनाशक 15 दिवसाच्या अंतरानं लक्षणं दिसताच 25 ते 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, भुरी हा रोगसुद्धा काकडी पिकावर पाहायला मिळत असतो. पानाच्या खालच्या बाजूला पिठासारखी पांढरी बुरशी वाढते. वाळलेल्या अगर जुन्या पानांवरून सुरुवात होते. ढगाळ वातावरणात आणि दमट हवामानात या रोगाची वाढ फार मोठ्या प्रमाणावर होत असते. शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी स्कॅरथेन प्रति लिटर पाण्यामध्ये 1 मिली याप्रमाणे आपण याचं प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फळं कुजणं हा सुद्धा रोग या काकडी पिकावर येत असतो. फळं ओलसर जमिनीला टेकल्यास अगर फळं पावसाळ्यात काढणीस आल्यास हा रोग मोठ्या प्रमाणात दिसतो. याच्या नियंत्रणासाठी फळांचा जमिनीशी संपर्क रोखायचा आहे. कॉपर ऑक्सिक्लोराईड या बुरशीनाशकाची 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करायची आहे. म्हणजेच 30 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, काकडी ही कोवळ्या आणि लुसलुशीत अवस्थेत तोडावी, म्हणजेच सर्वसाधारणपणे फळधारणा झाल्यावर 7 ते 8 दिवसांच्या अंतरानं फळांची काढणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आंतरमशागत जर पाहिली तर महाराष्ट्रात काकडीचं पीक जमिनीवर घेतलं जातं. त्यामुळं लागवडीनंतर 25 ते 30 दिवसांनी पिकातील गवत काढून टाकायचं आहे. फळांचा संपर्क मातीशी नाही यावा यासाठी फळांखालील वाळलेल्या काटक्या गवत आपण टाकायचं आहे. शेतकरी मित्रांनो, काकडी पिकाची काढणी आणि उत्पादन जर पाहिलं तर फळं थोडी कोवळी असल्यास तोडणं गरजेचं आहे, जेणेकरून बाजारामध्ये कोवळ्या लुसलुशीत फळांना चांगला भाव मिळतो. काकडीची तोडणी दर 2 ते 3 दिवसांनी करावी. हंगाम आणि जातीनुसार प्रति एकरी आपल्याला 15 टनापर्यंत उत्पन्न मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, काकडीची मागणी ही बाजारात वर्षभर असते. काकडीची योग्य काळजी घेतल्यास या पिकातून भरघोस आर्थिक उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.